नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आज आपण इयत्ता 12वी इंग्रजी ह्या विषयातील 7 नंबरची कविता she walks in beauty अभ्यासणार आहोत. मित्रांनो, ती अभ्यासायच्या आधी आपल्याला लेखकाचा परिचय करून घेणं महत्त्वाचं आहे, कारण तुमच्या ॲप्रिसिएशनचा प्रश्न लिहिताना तुम्हाला लेखकाबद्दल काही माहिती तिथं लिहावी लागते. चला तर बघूया. George Gordon Byron, known simply as Lord Byron, was a famous English romantic poet and also a satirist. मित्रांनो, जॉर्ज गॉर्डन बायरन यांना Lord Byron म्हणूनही ओळखलं जायचं. ते एक प्रसिद्ध इंग्रजी कवी होते आणि रोमॅन्टिक पोएट त्यांना म्हटलं जायचं. रोमॅन्टिक पोएट का? तर मित्रांनो, इंग्लंडच्या इतिहासाचे टप्पे जे केलेले आहेत त्यामधला एक टप्पा 1800 ते 1850 आहे आणि ह्या काळामध्ये जे जे कवी, जे लेखक झाले त्यांना रोमॅन्टिक पोएट किंवा रोमॅन्टिक रायटर म्हटलं जातं. मग 1800 ते 1850च्या काळामध्ये ह्या आपले जे Lord Byron आहे यांच्या कविता खूप प्रसिद्ध होत्या आणि त्याच्यामुळे आणि त्यांचे विषयसुद्धा प्रेम आणि प्रेमाशी निगडीत शृंगार वगैरे त्यांचे विषय असायचे, त्यामुळे ते रोमॅन्टिक पोएट म्हणून प्रसिद्धीझोतात आले. सटायरिस्ट. सटायरिस्ट म्हणजे काय? तर उपरोधिक लिखाण त्यांच्याकडनं झालेलं आहे म्हणून त्यांना सटायरिस्टसुद्धा म्हटलेलं आहे. He attended a number of schools, including the famous public school Harrow, and then went to Trinity College, Cambridge. की ट्रिनिटी कॉलेजसारख्या ठिकाणाहून त्यांनी शिक्षण घेतलेलं होतं. त्याच्यानंतर at the age of 21 he started a tour of Europe and the Orient, after which he composed Childe Harold's Pilgrimage. मित्रांनो, वयाच्या 21 वर्षापासून त्यांनी युरोपचा दौरा करायला सुरुवात केली. ओरिएंट, ओरिएंट म्हणजे पूर्वेकडील प्रदेश, पूर्वेकडील प्रदेशांमध्ये सुद्धा ते फिरले आणि त्या अनुभवातून त्यांनी एक विस्तृत कविता लिहिली. ती कविता म्हणजे Childe Harold's Pilgrimage. Childe Harold's Pilgrimage ह्या विस्तृत कवितेमुळे त्यांना मान सन्मान मिळायला लागला. एक कवी म्हणून ते स्थावर झाले, which made him immensely popular in England. She Walks in Beauty is a short lyrical poem celebrating female beauty. मित्रांनो, She walks in beauty ही एक शॉर्ट लिरिकल पोएम आहे. लिरिकल पोएम म्हणजे काय? तर मानवी भावभावनांचं चित्रण यात केलेलं आहे, त्यामुळे ती एक लिरिकल पोएम आहे. सेलिब्रेटिंग फिमेल ब्युटी. मित्रांनो, इथं एका स्त्रीचं सौंदर्याचं वर्णन केलेलं आहे लेखकाने.
The poet describes an unnamed woman who is exceptionally striking. जिचं नाव इथं सांगितलं नाही आहे लेखकाने आपल्याला, ती कोण होती, काय होती. The poet describes not only her external appearance but also her inner goodness, which makes her so captivatingly attractive. की लेखकाने त्या सुंदर स्त्रीचं बाह्य रूपाचं वर्णन करता करता अंतर्मनाचं सुद्धा, अंतर्रूपाचं सुद्धा वर्णन केलेलं आहे आणि त्यामुळे ती अधिकच आकर्षक वाटते, सुंदर वाटते. Byron compares her to the night sky, describing her serene and perfect beauty. की बायरननी, ह्या लेखकाने त्या स्त्रीचं सौंदर्य वर्णन करता करता तिची तुलना सुंदर अशा रात्रीशी केलेली आहे. Although the poem is generally thought to be love poem, the poet never actually declares his love for his lady. की मित्रांनो, असं म्हटलं जातं की ही त्यांची लव पोएम आहे, एका प्रेमीने प्रेमिकेसाठी केलेली कविता आहे, परंतु तसं काही नाही आहे. लेखकांनी कुठेही हे मान्य केलेलं नाही आहे की ही त्याची पर्सनल अनुभवातून आलेली कविता आहे, त्यांनी लिहिलेली आहे, प्रेमिकेबद्दल लिहिलेली आहे, असं त्यांनी स्पष्ट कुठेही सांगितलेलं नाही. पण मित्रांनो, ही कविता खरोखरच खूप छान आहे, सुंदर आहे आणि रात्रीशी प्रेयसीची केलेली तुलना, आता प्रेयसी आपण म्हणू शकत नाही, त्या सुंदर स्त्रीची केलेली तुलना खूप सुंदर पद्धतीने केलेली आहे. तर बघू आपण प्रत्येक ओळ बाय ओळ. मित्रांनो, She walks in beauty हे कवितेचं शीर्षक आहे. She walks in beauty याचा अर्थ जर घ्यायला गेलो आपण तर आपल्याला असं दिसून येईल की आपण म्हणू शकतो की हे चालतं बोलतं सौंदर्य किंवा चालतं सौंदर्य किंवा ती सुंदरतेत चालते असं आपण म्हटलं तरी चालेल. She walks in beauty like the night of cloudless climes and starry skies. She walks in beauty, ती सुंदरतेत चालते. लाईक, लाईक म्हणजे जशी, the night of cloudless climes, climes म्हणजे क्लायमेट, वातावरण. आता वातावरण कसं आहे रात्रीचं? तर क्लाउडलेस, ढग निरभ्र, ढग नसलेलं असं वातावरण आहे. अँड स्टारी स्काईज, आणि आकाशामध्ये काळोख्या रात्री आकाशामध्ये चांदणं पडले, म्हणजे चांदण्या भरपूर दिसत आहे, एक थोडा उजेड आहे. She walks in beauty like the night of cloudless climes and starry skies. की ती सौंदर्यवती कशासारखी आहे? तर ती सौंदर्यवती ही काळोख्या चांदण्या पडलेल्या रात्रीसारखी आहे, असं कवी इथं आपल्याला सांगतोय.
And all that's best of dark and bright meet in her aspect and her eyes. मित्रांनो, कवी प्रकाश आणि अंधार यांचा सुंदर मिलाप हा स्त्रीमध्ये सुद्धा कसा दिसतोय ते दाखवण्याचा प्रयत्न इथं आपल्याला करताय. And all that's best of dark and bright meet her aspect and her eyes, की चांदण्या रात्रीत गुंफलेला उजेड आणि रात्र यांचा सुंदर संगम हा आपल्याला त्या सुंदर स्त्रीच्या लकबीमध्ये, वैशिष्ट्यांमध्ये दिसते. तिच्या एक वैशिष्ट्य येते की तो सुंदर मिलाप तिच्यामध्ये सुद्धा दिसतोय आणि ते एक वैशिष्ट्य आहे. अँड हर आईज, आणि तिच्या डोळ्यांमध्ये तो सुंदर मिलाप दिसतोच दिसतो. म्हणजे तिचे काळेभोर डोळे, बुबुळ जे काळं असतं आणि आजूबाजूचा जो भाग असतो सफेद असतो, म्हणजे हे सृष्टीचं सौंदर्य तिच्या डोळ्यातून झळकतंय असं कवी आपल्याला इथं सांगण्याचा प्रयत्न करतोय. Thus mellowed to that tender light, की ते सौंदर्य खूपच मधुर आहे, सौम्य आहे. मेलोड म्हणजे मधुर किंवा सौम्य. Thus mellowed to that tender light which heaven to gaudy day denies, की ते सौंदर्य इतकं चांगलं आहे, ते इतकं स्वर्गीय सौंदर्य आहे की ते स्वर्गीय सौंदर्य सूर्यप्रकाशामध्ये नष्ट होईल किंवा दिसणार नाही. डिनाईज म्हणजे दिसणार नाही. गॉडी, गॉडी म्हणजे प्रखर प्रकाशामध्ये. मग इथं कवी ह्या स्टांजामध्ये काय सांगताय आपल्याला की बाहेर सृष्टीचं सौंदर्य पसरलेलं आहे, अंधार आणि प्रकाश यांचा सुंदर मिलाप झालेला आहे. त्या सर्व गोष्टी त्या स्त्रीमध्ये दिसून येत आहे, तिच्या डोळ्यातून झळकत आहे. तिच्या वैशिष्ट्यांपैकी ते एक वैशिष्ट्य आहे, म्हणजे बाहेरची सुंदरता आपल्याला सर्व त्या स्त्रीमध्ये दिसून येते असं कवी आपल्याला इथं सांगताय. Second stanza, one shade the more, one ray the less. आता इथं कवी सांगताय की काळोखाची एक छटा किंवा प्रकाशाचा एक किरण कमी जास्त झाला, हाफ हॅड इम्पेअर्ड, इम्पेअर्ड म्हणजे नष्ट होणे, the nameless grace, nameless grace म्हणजे तिला नैसर्गाने दिलेली तिला सौंदर्य, नैसर्गिक सौंदर्य. One shade the more, one ray the less had half impaired the nameless grace.
की एक छटा काळोखाची कमी झाली, जास्त झाली किंवा किरणाची एक किरण प्रकाशाचा कमी झाला, काळोखाची एक छटा जास्त झाली, किरणाची प्रकाशाचा किरणाची एक छटा कमी झाली, had half impaired the nameless grace, तिचं सौंदर्य हे अवर्णनीय सौंदर्य कमी होणार आहे. Which waves in every raven tress or softly lightens over her face. आता सुरुवातीलाच मी सांगितलं आहे मित्रांनो की प्रकाश आणि अंधार यातून सृष्टीचं जे सौंदर्य निखळलं आहे ते सौंदर्याची प्रतिमा तिच्या तिच्या रूपात दिसते. जे बाहेरचं सौंदर्य आहे तेच सौंदर्य तिच्यामध्ये मांडण्याचा प्रयत्न कवी इथे करतोय त्या सुंदर स्त्रीमध्ये. आता इथं ते सांगतोय की प्रकाशाची एक छटा किंवा काळोखाचा एक छटा, प्रकाशाचा एक किरण कमी जास्त झाला तरी तिची अवर्णनीय जी सौंदर्य आहे ते नष्ट होणार आहे. आणि इथं सांगताना अजून ते सांगताय की which waves in every raven tress or softly lighten over her face, की तिच्या चेहऱ्यावर, तिचा जो गोरा चेहरा आहे, which waves in every raven tress, raven म्हणजे त्याचा अर्थ कावळा असा होतोय. आता कावळ्याचा इथं काय संबंध, तर कावळा हा काळ्या कलरचा, काळेभोर कलरचा इथं आहे, त्याच्यामुळे काळा आणि सफेद याचं वर्णन इथं लेखक करतोय. त्याच्यातून तयार झालेलं सौंदर्य समोर मांडण्याचा प्रयत्न करतोय. Which waves in every raven tress or softly lighten over her face, तिच्या सुंदर अशा गोऱ्या चेहऱ्यावर काळेभोर बटा पसरलेल्या आहे. पुन्हा एकदा काळा आणि गोरा, प्रकाश आणि अंधार यांची तुलना ते करताय. ट्रेस, ट्रेस म्हणजे काय, तर केसांची बटा, ज्याला आपण वेणी म्हणतोय ती. Where thoughts serenely sweet express, की तिचं स्वर्गीय हळुवारपणे तिच्या चेहऱ्यावर जे बटा पसरताय त्याच्यामुळे तिचं सौंदर्य अधिकच खुललंय. तिचे विचार शांतपणे मधुरपणे प्रकट होत आहे. How pure, how dear their dwelling place, किती पवित्र, किती प्रेमळ जागेवर त्या सर्व बटा ह्या पसरलेल्या आहे. म्हणजेच इथं लेखक सांगतोय की ती स्त्री अतिशय चांगला विचार करते. स्वीट एक्सप्रेस, अतिशय चांगले प्रकटीकरण होतं आहे. तिचे विचार शांतपणे, मधुरपणे प्रकट होत आहे. ती किती पवित्र आहे, किती प्रेमळ आहे असं इथं निदर्शनास येतं आहे. कारण ड्वेलिंग प्लेस, ड्वेलिंग प्लेस म्हणजे राहण्याची जागा. त्या बटा ज्या ठिकाणी आलेल्या आहे, how pure, how dear their dwelling place, की किती योग्य ठिकाणी त्या बटा पसरलेल्या आहे, जी जागा निर्मळ आहे, जी जागा खूप प्रेमळ आहे, खूप छान आहे या अर्थाने. And on that cheek and over that brow, so soft, so calm, yet eloquent. की मित्रांनो, हा तिसरा स्टांजा आहे आणि ह्या तिसऱ्या स्टांजावर ते सांगताय की तिच्या गालांवर आणि तिच्या कपाळावर, so soft, so calm, yet eloquent, की जे काळेभोर केस पसरलेले, सो सॉफ्ट, सो काल्म, की खूप मऊ आहे, खूप शांत आहे, यट इलोक्वंट, इलोक्वंट म्हणजे बोलके, आणि ते पूर्ण दृश्य एकदम बोलकं वाटतंय. The smiles that win, की ते सौंदर्य जिंकणारा हास्य आहे तिचं सौंदर्य. The tint that glow, की मित्रांनो ते हास्य तिला उजळतंय. ग्लो म्हणजे उजळा देणे, टिंट म्हणजे लकेर, त्या हास्याची लकेर, स्वर्गीय हास्याची लकेर तिच्या चेहऱ्याला अजून उजळा देते. But tell of days in goodness spent, तिचं सौंदर्य जणू काही सांगतंय, आठवण करून देतंय तिच्या चांगल्या दिवसांची, तिने घालवलेल्या चांगल्या दिवसांची. A mind at peace with all below, की या सगळ्या सौंदर्याच्या मागे जर काही असेल तर ते शांत मन. A heart whose love is innocent, आणि तिचं हृदय की ज्याच्यामध्ये निष्पाप असं प्रेम दडलेलं आहे आणि त्यामुळे एकंदर ती स्त्री अतिशय सुंदर दिसते. जसं निसर्ग सुंदर आहे, काळ्या गोऱ्याचा प्रकाश अंधाराचा जसा मिलाप झालेला आहे तसा काहीसा मिलाप आपल्याला त्या स्त्रीच्या सौंदर्यात दिसून येतोय, त्या स्त्रीमध्ये दिसून येतोय असं कवी इथं सांगताय. की मित्रांनो, ही अशी कविता आहे, तीन कडव्यांची कविता आणि अतिशय सुंदर आहे.
प्रकाश आणि अंधाराचा संयोग किती आल्हाददायक आहे आणि तोच संयोग त्या स्त्रीमध्ये दिसून येतोय. त्यामुळे ती स्त्री निसर्गामधल्या सौंदर्याशी वर्णन करता करता निसर्गाचं सौंदर्यसुद्धा खूप अबाधित आहे आणि त्या स्त्रीचं सौंदर्यसुद्धा खूप अबाधित आहे, ती अतिशय सुंदर आहे असं कवी इथं सांगतोय. विद्यार्थी मित्रांनो, आता आपण ह्या कवितेच्या ज्या टेक्निकल बाबी आहेत त्या बघू. मित्रांनो, तुम्हाला 2 मार्क्ससाठी ह्या कवितेमध्ये विचारलं जातं की ह्या कवितेची राईम स्कीम काय. तर राईम स्कीम देताना कवितेच्या लाईनमधली जी शेवटचा जो अक्षर आहे, जो शब्द आहे, त्या शब्दाचं शेवटचं जे अक्षर आहे त्याचा प्रनाऊन्सिएशन केल्यानंतर जो साऊंड येतो तो साऊंड सारखा सारखा साऊंडला सारखा सारखा अल्फाबेट आपण द्यायचा आहे. आता उदाहरण दाखल इथे बघा, night skies, bright eyes, light denies. Night ट साऊंड येतोय म्हणून आपण ए अल्फाबेट दिलेला आहे. तेच तिसरी लाईनमधला ब्राईट शब्द बघा, ब्राईट, नाईट ब्राईट, ट साऊंड येतोय म्हणून सेम अल्फाबेट आलेला आहे. दुसरी लाईन बघा स्काईज आणि त्याच्यानंतर चौथी लाईन आईज, स्काईज आईज, ज साऊंड येतोय म्हणून ब ब साऊंड आपण तिथे लिहिलेला आहे, अल्फाबेट दिलेला आहे. मग ह्या पूर्ण कवितेची rhyme scheme A B A B A B अशी येईल. दुसऱ्या कडव्याची तुम्ही परत A B A B A B लिहिली तरी चालेल किंवा ती कंटिन्यू केली तरी चालेल, C D C D C D. कारण तुम्हाला जर दुसऱ्या आणि तिसऱ्या कडव्याची जर सांगितलेली असेल तर पुन्हा एपासून सुरुवात केली तरी चालणार आहे किंवा पूर्ण कवितेची ह्या पद्धतीने लिहिली तरी चालणार, A B A B A B C D C D C D आणि त्याच्यानंतर E F E F E F ती तरी चालेल. किंवा पूर्ण कडव्याची जर तुम्हाला राईम स्कीम सांगितली तर A B A B A B म्हणजे कवितेची A B A B A B he correct rhyme scheme असणार आहे. आता रायमिंग पेअर जर तुम्हाला सांगितले तर जो अल्फाबेट रिपीट झालेला आहे म्हणजे नाईट आणि ब्राईट ए ए दिले आपण म्हणून नाईट ब्राईट ही तुमची पहिली जोडी असणार आहे, स्काईज लाईट ही दुसरी जोडी असणार आहे आणि ह्या पद्धतीने तुम्हाला त्या राईम स्कीम लिहावं लागणार आहे. Night bright skies eyes.
आणि डिनाईज. तर मित्रांनो, ही झाली राईम स्कीम आणि रायमिंग वर्ड्स. आता फिगर्स ऑफ स्पीच बघू ह्या कवितेमधल्या. She walks in beauty like the night of cloudless climes and starry skies. Like हा शब्द यूज केलेला आहे. ज्या ज्यावेळी लाईक हा शब्द यूज केलेला असतो दोन गोष्टींची तुलना करताना, लाईक, सो आणि ॲज, त्यावेळेस ती फिगर्स ऑफ स्पीच काय असते? सिमिली असते. म्हणून she walks in beauty like the night ही सिमिलीचं उदाहरण आहे. ह्या दोघी ओळी एकत्र आल्या आणि तुम्हाला सांगितलं की फिगर्स ऑफ स्पीच ओळखा, तर क्लाउडलेस क्लाइम्स, सी सी डबल जायला आहे, आद्याक्षर रिपीट जायला आहे, किंवा स्टारी स्काईज, स एस साऊंड रिपीट जायला आहे, त्याच्यामुळे ते ॲलिट्रेशनचं उदाहरण आहे. मित्रांनो, ज्यावेळेस आद्याक्षर रिपीट होतं आहे एखाद्या शब्दाचं, त्यावेळेस ते ॲलिट्रेशनचं उदाहरण असतं आहे. तिसरी लाईन बघा, and all that's best of dark and bright. इथे डार्क आणि ब्राईट दोन विरुद्धार्थाचे शब्द वापरलेले, त्याच्यामुळे ते अँटीथेसिसचं उदाहरण आहे. म्हणजे ज्यावेळेस दोन विरुद्धार्थाचे शब्द एखाद्या कवितेच्या लाईनमध्ये येतात, त्यावेळेस ते अँटीथेसिसचं उदाहरण असतं. त्याच्यानंतर मित्रांनो, बेस्ट आणि ब्राईट, ब साऊंड इथं रिपीट झालेलं आहे, त्या कारणामुळे ते ॲलिट्रेशनचं सुद्धा उदाहरण आहे. त्याच्यानंतरची लाईन बघा, सहावी line, which heaven to gaudy day denies. D D repeat झालेला आहे, डेचा डी आणि डिनाईजचा डी, त्याच्यामुळे ते ॲलिट्रेशनचं उदाहरण आहे मित्रांनो. One shade the more, one ray the less. आता वन वन हा सारखा शब्द रिपीट झालेला आहे, म्हणून ते रिपिटेशनचं उदाहरण आहे. ज्या वेळेस एखाद्या ओळीमध्ये सारखे सारखे शब्द रिपीट होत आहे, सारख्या मिनिंगचे नाही म्हणते मी, सारखे असलेले. आता इथं वन आणि वन हा शब्द रिपीट झाला, वन शेड आणि वन रे, वन वन हा शब्द रिपीट झाल्यामुळे ते रिपिटेशनचं उदाहरण आहे. मोर आणि लेस, पुन्हा एकदा विरुद्धार्थाचे शब्द रिपीट झालेले असल्या कारणाने ते अँटीथेसिसचं उदाहरण आहे. त्याच्यानंतरच्या ओळीमध्ये या, which waves in every raven tress. आता मित्रांनो, ह्या लाईनमध्ये सुद्धा काय सांगितलेलं आहे तुम्हाला, तर इथे सुद्धा तुलना केलेली दोन भिन्न वस्तूंची, अप्रत्यक्ष तुलना. पण ती तुलना करताना तिचे केस रॅवन ट्रेस झाले, लाईक रॅवन ट्रेस म्हटलेलं नाही आहे, रॅवन ट्रेस. रॅवन ट्रेस म्हणजे काय की कावळ्यासारखे काळे.
किंवा डायरेक्ट त्याला सारखे म्हटलेलेच नाही, डायरेक्ट कावळ्याच्या कलरप्रमाणे कावळ्याच्या त्या कलरची तुलना करता करता डायरेक्ट काळेभोर ह्या पद्धतीने म्हटलेले, त्याच्यामुळे ते मेटॅफरचं उदाहरण येतं आहे मित्रांनो. त्याच्यानंतर where thoughts serenely sweet express, S S sound repeat झालेला आहे सेरेनली आणि स्वीटमधला, त्याच्यामुळे ते ॲलिट्रेशनचं उदाहरण आहे मित्रांनो. How pure how dear their dwelling place, इथं पुन्हा एकदा डिअर आणि ड्वेलिंग ड साऊंड रिपीट झालेला आहे, आद्याक्षर रिपीट झालेलं आहे, म्हणून ॲलिट्रेशनचं उदाहरण आहे मित्रांनो. And on that cheek and over that brow, so soft so calm yet eloquent. मित्रांनो सो सो हे रिपीट झालेला हा शब्द, त्याच्यामुळे ते रिपिटेशनचं उदाहरण आहे. सारखा शब्द रिपीट झाला तर रिपिटेशनचं उदाहरण असतं. त्याच्यानंतर so soft so calm so eloquent, ideas are arranged in ascending order, त्या कारणामुळे ते क्लायमॅक्सचं सुद्धा उदाहरण होऊ शकतं आहे मित्रांनो, त्याच्यामुळे तिथं क्लायमॅक्स आपण दिलेला आहे. तर ह्या अशा पद्धतीने फिगर्स ऑफ स्पीच तुम्हाला ह्या कवितेमध्ये दिसून येतील. धन्यवाद.